संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा आळंदीवरून प्रस्थान करून दरमजल करत आज फलटणच्या ऐतिहासिक नगरीत विसावला. विठुरायाच्या भेटीची ओढ लागलेल्या वारकऱ्यांना फलटणमध्ये आल्यानंतर पंढरीच्या वारीचा निम्मा टप्पा पूर्ण झाल्याचा आनंद चेहऱ्यावरून ओसंडून वाहताना दिसत आहे. याच आनंदाच्या वातावरणात हरिनामाच्या गजरात फलटण नगरीत माऊलींचे अबीर गुलाल पानफुलांच्या वर्षावात सहर्ष आगमन झाले. दरम्यान तरडगावकरांच्या माऊलींनी पाहुणचार घेऊन फलटणकडे प्रस्थान केले. वाटेत दत्त मंदिर काळज येथे सकाळच्या पहिल्या विसाव्यासाठी सोहळा थांबला. त्यावेळी माऊलींच्या पादुका दत्त मंदिरात नेऊन आरती करण्यात आली. सकाळचा दुसरा विसावा सुरवडी येथे खास उभारण्यात आलेल्या दर्शन मंडप ठिकाणी आल्यानंतर पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी माऊलींचे मनोभावी दर्शन घेतले. दुपारचे भोजन व विश्रांतीसाठी सोहळा निंभोरे ओढा येथे थांबला. त्यावेळी निंभोरे ग्रामपंचायतीच्या वतीने माऊलींचे सहर्ष स्वागत केले. पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी माऊलींचे दर्शन घेतल्यानंतर दुपारच्या विसाव्यासाठी सोहळा वडजल येथे थांबला. त्यावेळी वडजल ग्रामपंचायत व अन्य संस्थांचे पदाधिकारी आणि वडजल व पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी माऊलींचे दर्शन घेतले. त्यानंतर हा सोहळा फलटणकडे मार्गस्थ झाला. मंगळवारी संध्याकाळी साडेपाच वाजता माऊलींचे ऐतिहासिक फलटण नगरीत सहर्ष आगमन झाले. फलटण शहराच्या प्रवेशद्वाराजवळ फलटण नगर परिषदेच्या वतीने मुख्याधिकारी तथा प्रशासक निखिल मोरे यांनी स्वागत केले.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.